वर्कआउट आहे तुझे.
प्युअर गोल्ड आहे, प्युअर गोल्ड. अरे कुठे हो
ए रोहित रोहित, आता फांद्या तोडतोय फक्त.
गेला तर
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रख।
तर आम्ही आता सर्वजण चाललोय सोनं लुटण्यासाठी. दसऱ्याचा शेवटचा दिवस. अरे
तू कॉमेंट्री कर ना.
काय
तू आवाज आवाज काढ ना घाशात ना,
आम्ही जात आहोत आपल्या
ह्याच्यासारखा ह्याच्या आयसनी ह्याच्या आयसनी घाशात हात घातला ना तुझं तुझं पाय नाही घातला ना काय आपल्या घाशात शेवट.
कसा मंदिर बघ कसाला दिसतोय, हे मंदिर बघ कसाला. काय My Lord. हा.
So welcome, hello guys, so welcome to my channel.
Hello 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 guys, welcome to my channel. आज आपल्या मंदिरात तर पहिलाच दसऱ्याची शुभकामना दे.
तर हां, सर्वांना आधी दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि कसं आता आम्ही सोनं वगैरे लुटण्यासाठी जातोय दसऱ्याचा शेवटचा दिवस म्हणून.
लई
चला
अपने पास कुछ है.
काय लई तुला हाय लई लई
अरे
बाय.
एवढं हाताला पण नाही मग किती लावतात? लई चिमग्यात लावून
सोनं लुटण्याचं म्हणजे ते आपट्याचं पान असतं, ते आजचा दिवस सोन्याचा काय सोन्याची
ची ती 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 ही सांग ना तू.
उपमा दिली आहे ना.
नाही नाही स्टोरी सांग ना मग ती पूर्ण.
हा.
तुला नाही माहिती स्टोरी?
कुठली?
तर सोन्याला सोन्याला का आपण तो देव कोण? कुबेर. कुबेर देव का कुबेर कुबेर ना?
कुबेर. हा बोल.
हा.
मी नाही बोलणार रे. हा. सर्वांना काही ना काहीतरी सो म्हणजे सोनं द्यायचा, प्रजामध्ये सोनं द्यायचा. आणि एक दिवस ना तो कुबेर देव आहे ना, कुबेर देव, कुबेर देवच ना, हा, तर तो गेला वेश घेऊन ना, असा दान घ्यायला, दान.
हम्म. हा.
हा, तो बोलला राजाला दान दे म्हणजे दे. त्याच्यावर त्याच्याकडे काहीच नव्हता. हा, तरी पण तो त्याने ना तो आपला आपट्याचा पान आहे ना तो दिला. हे सुमेरा हे मत कर.
बोल बोल.
हा, पान दिला हा. आणि तेव्हा मग तो त्याने स्वतःचं रूप दाखवला आणि बोलला तुझ्याकडं काही नसून तू मला हा दिलास ना पान, हा, तू मला अशी सांगितलंच नाही की जा माझ्याकडे आता काय नाही म्हणून, खाली हात नाही पाठवली, तर तो दिलास ना, मग तेव्हापासून पूजा लागली. हा, असंच काहीतरी.
हा, तू कसा प्लॅनिंग वर्कआउट आहे तुझे?
हो
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हा, काळजी घ्या. म्हातारा एक साईड लावा, जेंट्स एक साईड लावा. नो जेंट्स पोरं पोरं
होय बाबा.
यांना यांना
अरे हो, तो त्याच्यामध्ये जाय.
ए बामाला इकडे बघ रे. तुझ्या
थांब थांब, ह्याच्यात ठेव, ह्याच्यात ठेव.
साईडला कर म्हणा.
धूप काठी जाऊ द्या. हळूहळू कसं
हा, तिथंच जाईल तो.
वरती कुणी कामाचं नाही, फक्त युट्यूबवर तेवढं.
दोन तीन अगरबत्ती आणा.
हा उभा राहायचा तो.
तोडील तो बाजूला झाल्याशिवाय जायचा नाही कोणी.
हा,
कारण त्याच्या हातात हत्यार आहे.
काय करू सगळ्यांना भेटेल.
एखाद्या वेळेस पोराबालाला लागेल बिगेल काय, हा पुरा एकदा तोडला की तो बाजूला झाल्याशिवाय पुढे जाऊ नका.
भरपूर आहे, भरपूर आहे.
भरपूर आहे सोना, अगदी एक एक फांदी जरी प्रत्येकाने नेली तरी चालेल, पण कौला मारून बाकी घेऊन जाऊ नका.
हा, एक ते काय असेल ते घ्या.
एक एक घेऊन
पावला म्हणजे काय
कौला मारून अजिबात नेऊ नका. सुटा सुटा आहे, एक एकच घेऊन जा. अगदी लुटायचे म्हणजे काय मौज मजा करायची, पण कुणाच्या डोळ्या बिळ्याला किंवा काय लागल नाही लागेल ह्याची दक्षता फक्त घ्या.
आणि आतमध्ये जाते ते सांगायला त्यांना सांगा सर्व आता गर्दी करणार जास्त.
आणि आतमध्ये सगळ्या पातेरे बितेरे सगळं आतमध्ये जास्त न्यायचा नाही.
हा, लाईनीत लाईनीत. देवाला भेटल्यानंतर आपण बाहेर यायचं इकडे.
देवाला भेटल्याच्या नंतर इकडे बाहेर यायचं सगळ्यांनी, बाहेर लाईन लावायची.
चला, हा घ्या.
सांगा
घ्या, चालू करा वाट.
ते पण सांगा.
नाही नाही, चालू करा.
ए अण्णा.
आपल्या रूट प्रमाणे.
रूट प्रमाणे पाटील आहे ना, रूट प्रमाणे पाटील आहे तेवढाच घालत जाईल देवाला.
हा, पाटील आहे, पाटील लाईनीत.
बाकीच्यानी आपण एका बाजूने जायचं, म्हणजे लाईन डिस्टर्ब होणार नाही. इकडनं जातो, इकडनं जातो, इकडनं जातो, इकडनं जातो, इकडनं जातो, इकडनं जातोय तर तर नाही होणार. पाटील फक्त जाईल, पाटलान सगळ्या देवांना घालून झाला तोपर्यंत आपण बाहेरच थांबायचा तिथं. आणि तू घाल बाहेर पडला ना तो की मग आपण एका बाजून लाईन लावायची, म्हणजे आपण कसं सिस्टीम बाहेर पडू सगळ्यांनी बाहेर.
आणि आणि उभा राहायचं भेटायला. चला.
सांगा.
नाही सांगा.
हं, सांगा.
बघ बाय तो काल त्या पद्धती गावडे महादेव केम तुम्हा सत्य ते पुन्हा तो काशी मोकाशी बाय महेशी हात जोडलं शरण पद कसं बाय महेशी. आज गुरुवार दिवस आहे बाय महेशी, गुरुवार दिवसाला बाय महेशी विजयादशमी. हा बाय महेशी द- नऊ दिवसाचे घट मांडल्याच्या नंतर शेवटची समाप्ती म्हणजे विजयादशमी. तर बाय महेशी तुझ्या चरणाजवळ बाय महेशी सोना आणून ठेवलेला आहे. सालावत प्रमाणे ज्या पद्धतीने लुटतात त्या पद्धतीने लुटण्यासाठी इथं चरणाजवळ ठेवलेला आहे. तर बाय महेशी हा सोना लुटल्याच्या नंतर बाय महेशी वादी प्रतिवादी कोण एक असेल तर सोना लुटल्या भेटल्याच्या नंतर बाय म्हैशी चांगले गुन्हा करून गोड होतात, त्याच पद्धतीने गोड होऊ द्या. तसेच बाय म्हैशी मुंबईपासून गावपर्यंत जशी जनता आजपर्यंत जशी सुखाई सांभाळले तशी सुखाई सांभाळ करा आणि बाल गोपाळ म्हणून आज बाय म्हैशी विजयादशमी सोना लुटतोय तर मान्य करून घ्या.
वर जा, वर वर जा, वर वर जा. ए, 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 सोना काढून घेतल्याच्या नंतर खांद्या आहेत त्या सगळ्यांनी एकत्र ठेवायच्या आहेत, इकडे तिकडे टाकायच्या नाही, एकत्र ठेवायच्या आहेत जमा करून.
हे किती कॅरेटचा आणला?
हा
चोवीस कॅरेट का बावीस कॅरेट?
चोवीस प्युअर गोल्ड आहे, प्युअर गोल्ड. माझ्यावर चेपलं साल्यानं माहितीये. तो बघ, तो सुधीर सुधीर पण माझ्यावरती चेपलेला. अरे सर्व व्यवस्थित, तो तो सर्व ठीक आहे.
अरे गोपी भाऊ
ए रोहित रोहित आता फांद्या तोडतोय फक्त.
गेला
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
सोना आजच्या दिवसाचा सोना.
हे हे सोने सोना किती लुटली नाही.
सोन्याच्या खाणीत बसलोय मी आज.
आता हे भाव जास्त झाला ना, भाव वाढला आता, भाव वाढला आता कमी होईल तेव्हा.
<laughs> किती किती किती?
एवढा सोना घेतलेला तरी
ढकलू नको.
हा, आजचा दिवस तू सोना आहे, नाही तर उद्या ब्लॅकनी ब्लॅकनी देशील.
उद्या मी ब्लॅक
नाही द्यायचा तो.
तुझं कुठं सोना? हे तुझं कुठं? तिकडे सरळ फोटो काढ उभा उभा नाही तर आडवा.
लाईन आदू
फोटो काढ फोटो.
दे ना भाई, ए, देना आदू, क्या कल वापस कर दूंगा भाई.
मी पण नाही.
देना रोहित एकच.
आज सोना मागतो तू, सोना आहे सोना तो. एकच घ्यायचा. चालतो सगळीकडे, फिरतो सगळीकडे, बघ फिरल का नाही.
Hi guys.
बोल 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 काय.
Happy Dussehra, happy Dussehra. हात पाय पसरा, हात पाय पसरा.